Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आहे तिसरा श्रावणी सोमवार. तर मी आता इथे पूजेची तयारी केलेली आहे आणि सर्वप्रथम अभिषेक करून घेते आहे. इकडे शिवलिंग माझ्याकडे घरातच आहे, त्याला मी दुधाचा आणि मग पाण्याचा अभिषेक करून घेतलेला आहे. आम्ही घरातल्या सगळ्यांनीच आता इथे अभिषेक करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी इथे अष्टगंध आहे त्यांनी ह्या शिवलिंगावर ओम लिहिते आहे. तर जसं की सगळ्यांना माहिती आहे की आपण कधीही महादेवांना हळदी कुंकू वाहत नाही, तर त्यामुळे मी आता इथे अष्टगंधांनी हे इथे लिहिते आहे. म्हणजे अष्टगंध आपण नुसतंही लावू शकतो, प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार करू शकतो, पण मला हे असं छान वाटतं पाहायला, म्हणून मी हे करते आहे. तर आता इथे माझं हे ओम लिहून झालेलं आहे आणि आता मी इथे बेल, फुलं वगैरे वाहून बाकीची छान पूजा करून घेत आहे. आता हे सगळं झाल्यानंतर मेन असते आपल्या सोमवारी, ती म्हणजे शिवामूठ. तर आज आहे आजच्या सोमवारी मुगाची शिवामूठ आहे, तर मी ती इथे मुगाची शिवामूठ वाहून घेतलेली आहे. त्यानंतर आरती करून घेतलेली आहे इकडे मी, पाहू शकता तुम्ही. तर आपण कोणतीही आरती घेऊ शकता, जसं की सुखकर्ता दुःखहर्ता गणपतीची आरती, एक शंकरांची आरती लावू शकते, विक्राळा ही आरतीही घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. Thank you for watching.